जसं आत्तापर्यंत सगळ्यांनी सांगितलं, कुठेही यश मिळवायचं असेल तर स्त्रीच्या मागे घर लागतं. पुरुषाच्या मागे एक स्त्री पुरते, पण स्त्रीच्या मागे अख्खं घर लागतं. कसं झालं, मी काही भांडवल टाकलं नव्हतं, पैसा गुंतवला नव्हता, त्यामुळे लॉसेसची मला भीती नव्हती. मिळवलं त्याच्यात घालत गेले, मिळवले त्याच्यात घालत गेले आणि व्यवसाय वाढत गेला. मला कायमचं जोडल्या गेलं. त्यामुळे व्यवसायातनं गिऱ्हाईकांशी तुम्हाला वादविवाद करता कामा नये. हां, योग्य बेस असेल तर चांगल्या शब्दात नक्की वाद करा, पण अननेसेसरी वादविवाद करून एक कस्टमर तुटतो, तो ग्राहक 100 ग्राहकांना बिघडवतो. मला वाटतं गेली 60 एक वर्ष मी व्यवसायात आहे आणि माझं वय तुम्हाला कळत नसेल, पण मी खूप मोठी आहे. आणि आता मी वेगळं काही करावं असं नाही आहे. त्या एवढ्या 30 वर्षाच्या आयुष्यात 2 घटनांनी मात्र मला फार विव्हळ केलं आहे आणि तेव्हा मला कळलं की माझी अटॅचमेंट त्या लोकांशी किती होती. माझं एक ग्राहक होतं जे दर 1 तारखेला माझ्याकडे यायचं आणि
नमस्कार, MLA talk शोमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. एखादी स्त्री जर खूप एखाद्या पोशाखमध्ये जर सुंदर दिसत असेल तर ती आहे साडी आणि आज त्याच साडीचे मोठ्या ब्रँड ओनर आपल्यासोबत बसलेले आहेत. मंगल बरमेचा मॅम, मंगलम साडीच्या ब्रँड ओनर, ज्या 30-31 वर्षापासून ह्या फील्डमध्ये आहेत. नमस्कार मॅडम, तुमचं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
कसं वाटते तुम्हाला इथे येऊन?
मला तर खरं कौतुकास्पद वाटतंय की मी MLAची मेंबर पण नाही आहे, पण तुम्ही तरी मला बोलवलात, हे माझ्यासाठी अभिमानास्पद आहे.
ओके, सो MLAचे मेंबर हे महाराष्ट्रात राहणारे सगळेच मेंबर्स आहेत. जरी तुम्ही फेसबुकवर नसाल किंवा फेसबुक ग्रुपमध्ये नसाल तरी पण तुम्ही आमचे मेंबर आहात. सो तुमच्यासारखी व्यक्ती आज आमच्या कार्यक्रमाला लाभल्या, त्याबद्दल मला खरंच सगळ्यांचं, स्पेशली सविता मॅमचं खरंच मनापासून धन्यवाद करायचं आहे. मॅम, तुमचा खूप मोठा प्रवास आहे, त्याची सुरुवात कशी झाली?
मी खरं म्हणजे वयाच्या 7व्या 8व्या वर्षापासूनच व्यावसायिक आहे. माझ्या वडिलांच्या व्यवसायात मला जेव्हा काही कळत नव्हतं तेव्हापासून व्यवसाय करत होते. मग मुलं मोठी झाल्यानंतर माझ्या डोक्यात काहीतरी व्यवसाय करायचं हे नक्की होतं. व्यवसायाच्या काही बेसिक कल्पना पण माझ्या डोक्यात होतात आणि ज्या कल्पना आज या स्त्रिया पूर्ण करतायत, आणि ते म्हणजे संपूर्ण इंडस्ट्रीला त्यांच्या इंडस्ट्रीमध्ये हवं तसं फूड पुरवणं, आणि ते माझ्या मुलांनी केलेलं पण होतं. आणि मंगलम हे प्री प्लॅन व्यवसाय नाही आहे, हे it is an accident. आमची एक मैत्रीण USAला राहते आणि ही आताच 1994ची गोष्ट आहे. तर तिला काही पैठण्या पाठवायच्या होत्या. तर ती म्हणाली, मंगल पाठवतेस का काही पैठण्या? मला साडीतलं खरंच गठ कळत नव्हतं.
आम्ही येवल्याला गेलो, काही साड्या घेऊन आलो आणि तिला पाठवण्याच्या पिरियडमध्ये 15 दिवस होते.
हं, हं. हं, हं.
पुण्यामध्ये असंख्य ओळखी, कारण मी पुण्याचीच आहे.
हं, हं.
मग मी त्या लोकांना फोन केले की ग या ना, पैठण्या आल्या आहेत. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल, तिला पैठण्या पाठवण्याचा जो 15 दिवसाचा अवधी होता, त्या ह्याच्यात कुठलंही नाव नाही, मला माहिती नाही, मी 30 पैठण्या विकल्या.
बापरे!
आणि ती माझ्या यशाची सुरुवात. मग 30 नंतर त्या 30 जणींनी अजून त्या 30 जणींनी आणि तो नकळत व्यवसाय सुरू झाला.
हं, हं. हं, हं.
मग त्यांच्या मागण्या वाढल्या की अगं नुसत्या पैठण्या का ठेवते, दुसरं काही ठेवत नाही. आणि काही माहिती नाही, गावं माहिती नाही, काही माहिती नाही. मग त्याच्यानंतर ते आलं, त्याच्यानंतर ते आलं आणि मग असं सुरू झालं की का व्यवसाय म्हणून आपण ह्याच्याकडे बघू नये. आणि पूर्ण माझ्या संसारातनं मी रिटायर्ड झाले नव्हते, पण मुलं मोठी होती, समंजस होती, सासूबाईंची आणि ह्यांची पण छान साथ होती आणि मी हळूहळू तो व्यवसाय सुरू केला. ज्या गावांना पोहोचायचं, जिथलं काही माहिती नाही, अशा अननोन जागांना मी आणि हे जात राहिलो. कुठेही माझी कुठलीही ओळख नव्हती, पण माझ्या हे लक्षात आलं, म्हणजे हे मी आवर्जून सांगते की तुमच्या प्रामाणिकपणा, तुमची सचोटी ही तुमच्या वागण्या बोलण्यातनं जर समोरच्याच्या लक्षात आली तर नियती पण तुम्हाला साथ देते.
सो मी ह्या प्रश्नावर येणारच होते की तेव्हाच्या काळात तर सोशल मीडिया नव्हता आणि पेपर, पॉम्पलेट वगैरे हे तर आहेच आहे, म्हणजे थोड्या फार प्रमाणात लोकं वाचत होते.
अजिबात नाही. हो.
सो तुमची मार्केटिंगची स्ट्रॅटेजी काय होती त्यावेळेस?
एक सांगू का, वर्तमानपत्र आम्हाला परवडणारं नव्हतं, प्रचंड महाग.
हं, हं. हं.
मी त्यावेळेला फक्त आकाशवाणीवरती मात्र माझ्या जाहिराती देत होते.
हं, हं.
आणि त्याच्यात एक आमचं छोटंसं शेवटी स्लोगन होतं, पुन्हा पुन्हा खुणावणारं साड्यांचं माहेरघर. आणि एक 5 वर्षाची मुलगी, ती कुठेतरी अगदी स्लम एरियात राहत होती आणि ती रोज सकाळी 7 वाजता ती ॲड ऐकायची आणि तिने तिच्या वडिलांना सांगितलं की हे ज्यांची ॲड आहे त्यांना मला भेटायचं आहे. ही फक्त एवढीच आम्ही सुरुवात केली. पण यशस्वी व्यवसायाचा जर सगळ्यात सुंदर मार्ग आणि सर्वात छान रस्ता माउथ पब्लिसिटी. मी पाहिलं, मी सांगितलं, मी सांगितलं आणि मग ती चेन बनत गेली आणि ती चेन माझ्या दारापर्यंत येत गेली.
सुपर्ब. सो तेव्हाच्या काळात म्हणजे सक्सेसफुल होणं खूप म्हणजे खूप स्ट्रगल असणार आहे. ह्यासारखे अजून काही स्ट्रगल्स आले का तुमच्या लाईफमध्ये ह्याच्या व्यतिरिक्त?
नाही, स्ट्रगल म्हणण्यापेक्षा खरं सांगू का की ज्याची काही माहिती नाही, मी हा व्यवसाय पुढे करेन की नाही ह्याचीही माहिती नाही, आणि अशा वेळेला आपण म्हणतो ना की अंधारात पाऊल टाकलं होतं, पण ते अंधारातलं पाऊल मला वाटतं खूप चांगल्या ठिकाणी पडलं.
हं, हं. हं, हं. हो, हो.
मग मी आणि माझे मिस्टर अनेक वेगवेगळ्या गावांना जात राहिलो जिथे काही ओळख पाळख नाही, पण गावात उतरलो, कुणीतरी माणूस भेटला, त्याला विचारलं की अरे आम्हाला असं असं हवं आहे.
हं, हं.
आणि ज्या ज्या लोकांनी जी जी माणसं दाखवली ती आज असं समजा भारतातले सर्वोत्कृष्ट साडी विक्रेते नाही, विणकर आहेत.
सेलर. बरं.
आणि दुसरं मला माझं म्हणजे माझ्याकडे भांडवल नव्हतं, तर समजा मी एखाद्या व्यापाऱ्याकडे गेले, आम्ही आधी बाहेर बसणार वेटिंगमध्ये, मी त्यांच्याकडे गेले, त्याचं स्पेशालिटी असं होतं की तो कुणालाही त्याच्या दुकानात येऊ देत नव्हता.
हं.
त्यांनी आम्हाला पाहिलं असेल, आम्ही आत गेलो, त्यांना सांगितलं की असं असं मला साड्या हव्यात. तर काही विचारलं नाही त्याने, चलो आपको साडी दिखाता हूँ. पहिली खरेदी त्या माणसाकडे त्या काळात मला वाटते मी जवळजवळ 5 लाखाची केली. भीती वाटत होती कारण पैसे नव्हते माझ्याकडे. मी त्यांना म्हटलं की हमारे पास अभी पैसा नहीं है मॅडम, सब माल लेके जाइए, माल बेचने के बाद पैसा दीजिए. मी त्याला शेवटी विचारलं की तुम्ही का माझ्यावर एवढा भरोसा ठेवला, तुम्ही कसा मला 5 लाखाचा माल दिला? त्यांनी सांगितलं, तुम्ही तेव्हा तेव्हा बाहेर बसत होता ना, मी तुम्हाला काचेतनं ऑब्झर्व करत होतं आणि मला कळलं ही बाई किंवा हे माझा पैसा बुडवणार नाही. त्यामुळे मला जे मिळालं ना ते थोडंसं मला वाटतं परमेश्वरी देणगी पण असेल, माझं पण ॲटिट्यूड असेल, पण भारतातल्या सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये मला ही ट्रीटमेंट मिळाली.
सुपर.
म्हणजे कधीही मला अडवत नाही, मला कुठल्याही व्यापाऱ्याने कधीही अडवलेलं नाही आहे.
वा.
पण एक होतं नक्की सांगते की कुठल्याही स्त्रीला व्यवसाय आणि घर याचा बॅलन्स हा करायलाच लागतो.
बरोबर.
म्हणजे व्यवसाय करताना घर बिघडता कामा नये आणि घर सांभाळताना व्यवसायाचा तोल जाता कामा नये, हे मला अगदी पहिल्यापासून वाटतंय.
सुपर. सो कसं कसं होतं की फॅमिलीचा सपोर्ट कसा होता ह्या काळामध्ये?
खूप छान. सगळ्यात पहिलं म्हणजे माझ्या मिस्टरांची साथ. ते प्रत्येक ठिकाणी माझ्याबरोबर येत गेले, मला सपोर्ट करत गेले. घरामध्ये माझ्या सासूबाई होत्या. सुरुवातीला त्यांना थोडं ऑड वाटलं, पण नंतर त्यांच्याही लक्षात आलं की बिंदी म्हणजे सुनबाई आमची चांगली करते, मी नसल्यावर त्या घर पण बघायच्या. माझी दोन्ही मुलं तर खरंच समंजस आहेत. त्यांनी कधी अशी तक्रार केली नाही की मम्मी गेली की 8 दिवस येत नाही आहे. आणि जसं आत्तापर्यंत सगळ्यांनी सांगितलं, कुठेही यश मिळवायचं असेल तर स्त्रीच्या मागे घर लागतं. पुरुषाच्या मागे एक स्त्री पुरते, पण स्त्रीच्या मागे अख्खं घर लागतं.
ह्या 30 वर्षाच्या काळामध्ये काही बॅड पॅचेस आले का, काही बॅड एक्सपिरियन्स आले का, कुठं काही गोष्टी अडकल्या किंवा काय असं झालं का?
बॅड पॅचेस तर मला असं खूप काही आठवत नाहीये. त्याचं खरं कारण सांगू का, साडी व्यवसाय हा रम्य व्यवसाय आहे, मनाला लुभवणारा. येणारी जी काही कोण स्त्री येते आपल्याकडे ते नेहमी हॅपी मूडमध्ये येते, आनंदात येते आणि त्यामुळे आनंदी वातावरणामध्ये बॅड पॅचेस येण्याचं काही कारण नाही पडलं आहे. एक तर घरातनं छान साथ होती. आणि बॅड पॅचेस कधी येतात तुम्ही सांगू का, सुरुवातीच्या काळामध्ये जर अपयशाचे धक्के खूप बसले तर तुम्ही डिप्रेस होत जाता. माझं कसं झालं, मी काही भांडवल टाकलं नव्हतं, पैसा गुंतवला नव्हता, त्यामुळे लॉसेसची मला भीती नव्हती. मिळवलं त्याच्यात घालत गेले, मिळवले त्याच्यात घालत गेले आणि व्यवसाय वाढत गेला.
सो जेव्हा तुम्ही हे सगळं सुरू केलं, आता पहिले तर तुम्ही सोशल मीडियावर नव्हतात, तर आता सोशल मीडियावर आलात तुम्ही सध्या?
हो. आलंय, पण मी अगदी खरं सांगू का, म्हणजे तुम्हाला वाटत नसेल पण मला फारसं काही या मीडियातलं कळत नाही, आवडत नाही. आता मुली करतायत माझ्या, हा व्यवसाय आता माझी मुलगी पाहतीये. पण हे सगळं जरी आहे आणि खरंच सोशल मीडिया गरजेचं आहे, पण एक नक्की आहे की जेव्हा एखादं गिऱ्हाईक नवं माझ्या दुकानात येतं आणि that is the first step की तो माझ्याकडे परत कसा येईल, ते परत येण्यामध्ये जशा माझ्या साड्या महत्त्वाच्या आहेत त्याच्यापेक्षासुद्धा माझ्या दुकानात मिळणारी त्यांना वागणूक, वर्तणूक आणि साडी घेतल्यानंतर हे समाधान घेऊन ते गेलं पाहिजे की मी दिलेल्या पैशाचा मला योग्य मोबदला मिळाला आहे. एकदा मला आठवतं, फार जुनी गोष्ट आहे ती, की त्या कस्टमरनी त्याच्या हाताने साडी खराब केलेली होती आणि तो घेऊन आला एक 7-8 दिवसाने, नाही ही तुम्ही खराब केली, तुम्ही खराब केली. मी एकही कण वादविवाद केला नाही, ती साडी परत घेतली. त्यांना म्हटलं तुम्हाला पैसे देऊ का साडी देऊ, माझे पैसे परत द्या. मी साडी त्यांना परत केली, ती साडी थोडीफार वापरून मी नेसली आणि टाकून दिली. पण ते गिऱ्हाईक मला कायमचं जोडल्या गेलं. त्यामुळे व्यवसायातनं गिऱ्हाईकांशी तुम्हाला वादविवाद करता कामा नये. हां, योग्य बेस असेल तर चांगल्या शब्दात नक्की वाद करा, पण अननेसेसरी वादविवाद करून एक कस्टमर तुटतो, तो ग्राहक 100 ग्राहकांना बिघडवतो. त्यामुळे मी सगळ्यांना सांगेल की कस्टमरचे समजा कधी वाद झाले, कधी तक्रारी आल्या तर don't neglect him, respect करा त्याच्या तक्रारीचा. मग सोल्युशन काय होतं, येतो तेव्हा तो डोक्यात राग घेऊन येतो, त्याला आधी शून्यावर आणा आणि मग एक्सप्लेन करा. हे तर मी सगळ्यांनाच सांगेन. हे आणि हे येणारच आहे, त्यात काही चुकीचं काही नाही आहे. तोही बरोबर आहे कारण तो पैसे देतो, मी विकते म्हणजे मला माहिती आहे, पण हे शांत ठेवा. एक व्यवसायातलं तत्त्व सांगते जे माझ्या वडिलांनी शिकवलं होतं की उत्तम सेल्समन कोण होऊ शकतो किंवा उत्तम माल कोण विकू शकतो, ज्याच्या जिभेवर साखर आहे आणि ज्याच्या डोक्यावर बर्फ आहे तोच उत्तम व्यावसायिक होऊ शकतो. आणि हे मी माझ्यावरून सांगते.
हेही तत्व मी सगळ्यांना सांगत असते की जिभेवर साखर ठेवा, डोक्यावर बर्फ ठेवा, शांततेत क्वेरीज सॉल्व करा, जेवढं होईल तेवढं.
येस येस, सॉल्व करा,
जिथं काहीच होत नाही तिथं काहीच उलटं पालटं बोलू नका. आजकाल सोशल मीडियाचा जमाना आहे, कुठली स्क्रीनशॉट, कुठला व्हिडिओ क्लिप कुठं कुठं व्हायरल होईल काही सांगू शकत नाही.
काही सांगता येत नाही.
सो तुमची वेगळी जर्नी होती, पण आत्ता वेगळंच हे चालू आहे, PR marketing वगैरे सगळं चालू झाले.
अगदी खरं आहे.
सो आत्ता तुमचे फ्युचर प्लॅन्स काय आहेत सध्या?
मी अगदी खरं सांगू, मला वाटतं मी 31 वर्ष हा व्यवसाय करते. त्याच्या आधी पण मी माझ्या पतींबरोबर त्यांच्या व्यवसायात मदत करत होते. म्हणजे मला वाटतं गेली 60 एक वर्ष मी व्यवसायात आहे आणि माझं वय तुम्हाला कळत नसेल पण मी खूप मोठी आहे. आणि आता मी वेगळं काही करावं असं नाही आहे, फक्त मुलगी जे बघते किंवा सहाय्य करतात तिला मदत, सपोर्टिंग रोलमध्ये मी आत्ता उभी आहे. बाकी सगळं तरुण पिढी पाहते. पण आजही असं ग्राहक आहे की ज्यांना मी दुकानात हवी असते तेव्हा मी नक्की दुकानात जाते. जिथे चुकते असं वाटतंय तिथे नंतर सांगते की हे आज इथे चुकलेलं आहे. जिथे माझे विचार हवे असतात तिथेच मत देते, अदरवाईज मत नाही.
त्याचं कारण तिला मी नेहमी सांगते की ठीक आहे, तुला ते नाही आवडलं त्या ग्राहकांनी बोललेलं, पण तू त्यांना डायरेक्टली बोलू नकोस. त्यांचं डोकं शांत होऊ दे, ते परत त्यांना एकदा कॉल कर, बोलव आणि मग समजावून सांग, बघ ते ग्राहक कायमचं जिंकतील. म्हणजे मी हे तर सगळ्यांनाच सांगते.
खूपच छान सल्ला आहे ॲक्च्युली हा. आत्ता कॉम्पिटिशन खूप वाढली आहे साडीच्या व्यवसायात. तेव्हा किती उत्पत्त होती माहीत नाही, पण आत्ताच प्रचंड साडी सेलर्स झालेत.
खूप जास्त.
सो नवीन ज्यांना ह्याच फील्डमध्ये यायचं आहे त्यांना तुम्ही संदेश काय द्याल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा जमाना आणि आत्तामध्ये आहे, पण साडी व्यवसायामध्ये तुम्हाला कुठला कुठला टार्गेट हवं आहे, तुम्हाला कुठला ग्राहक हवं आहे, हे तुम्हाला आधी तय नक्की केलं पाहिजे की हा गोल आहे माझा, मला हे ग्राहक हवं आहे. असं मी सांगते की माझा ग्राहक काय आहे, जे प्युअर हँडलूम घालतात ते माझा ग्राहक आहे. म्हणजे एम्ब्रॉयडरी साड्या, सिंथेटिक हे ठेवत नाही आहे. मी 1000ची साडी विकते, पण त्याच्यातला पण रिचनेस असणारी साडी मी विकते. त्यामुळे गोल माझं नक्की आहे की हे मला माझ्या दुकानात ठेवायचं आहे. तुम्ही ठरवा की तुमचं ग्राहक काय आहे, हे घेणार आहे, ठीक आहे, मग त्या अँगलने तुम्ही प्रवास चालू करा. पण तुम्हाला माहिती आहे की तुमच्याकडे येणारं ग्राहक हे या लिमिटपर्यंत येते, त्या लिमिटपर्यंत आधी खेळा आणि मग असं वाटलं की वाढतंय तर मग भांडवल वाढवा. अदरवाईज नफ्यातनं तूट होणं एक वेळ योग्य, पण तुटीतनं तूट होणं तुम्हाला व्यवसाय सोडायला लागतो.
सो नो your customer ही एक कन्सेप्ट त्यांनी सांगितली की प्रत्येक साडी सेल करतोय म्हणजे प्रत्येक लेडी किंवा प्रत्येक स्त्री ही आपला सेल घेणारा नसू शकतो. आपलं एक वेगळा व्ह्युअरशिप किंवा वेगळी कस्टमर बेस तुम्ही तयार करा, त्या कस्टमरसोबत तुम्ही डील करा आणि त्याच्यानंतर हळूहळू इम्प्रूव्हमेंट करत जा. ती मार्केटची नीड पहा की कुठपर्यंत जायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर बिझनेस स्टार्ट करा. खूप मोलाचा सल्ला तुम्ही आज दिला आहे.
मंगलमच्या एवढ्या 30 वर्षाच्या आयुष्यात दोन घटनांनी मात्र मला फार विव्हळ केलं आहे आणि तेव्हा मला कळलं की माझी अटॅचमेंट त्या लोकांशी किती होती. माझं एक ग्राहक होतं जे दर 1 तारखेला माझ्याकडे यायचं आणि मी त्यांना नेहमी म्हणायची की तुम्ही दर महिन्याला येता, तुम्ही का दर महिन्याला माझ्याकडे येता? त्या दिवशी त्यांनी सांगितलं की मंगलताई, मला कॅन्सर आहे आणि दर 1 तारखेला मला केमो घ्यायला जायचं असतं. मी इथून तुमची पॉझिटिव्ह एनर्जी आणि इथून एनर्जी घेऊन मी केमोला जाते, तेव्हा ते केमो मी सुसह्य घेऊ शकते. आणि नंतर त्या हळूहळू बंद झालं. मी त्यांच्या मिस्टरांना फोन केला की अरे त्या आल्या नाही आहेत खूप दिवसात. त्या म्हणाला ती 15 दिवसापूर्वी गेली, पण तुम्हाला आज एक गोष्ट मला सांगायची आहे आणि ती म्हणजे अशी, जाताना तिने तिची साडी काढून ठेवली होती, माझ्या मंगलमची ही साडी घालूनच मला पाठवा.
आणि तो प्रसंग माझ्यासाठी, मी रिअली सांगू, त्यादिवशी आम्ही सगळे रडलो की कोण आपल्यावर एवढं प्रेम करतंय. मी साडी काय विकते हे माझ्यासाठी कधीच महत्त्व नव्हतं, पण हे जे प्रेम करणारे ग्राहक मिळाले त्यांचे इतके किस्से आहेत की हे कुठल्याही साडी व्यवसायाच्या आयुष्यात येणार नाही.
लिटरली मला सुद्धा आनंद म्हणजे
नाही नाही नाही. म्हणजे आजही माझ्या अंगावर सरसरून काटा आहे.
हो.
तो मी म्हटलं तुम्ही का नाही मोल फोन केला, तर त्या बाईंनी सांगितलं होतं, मंगलताईंनी मला अशा अवस्थेत बघायचं नाही आहे, मी हसरीच त्यांच्या नजरेत राहू द्या.
हं, हं. बापरे! हं, हं, हं.
व्यवसाय आहे, खूप छान आहे, रम्य आहे. उदासी आली तर सरळ साड्यांचे रंग उघडावे, साड्यांना बघावे, मनमोहक रंग तुम्हाला आनंद देतात. उदासी कधीही दुकानात येत नाही. पण स्त्रीला घर आणि दुकान हे सगळं व्यवसाय हा बॅलन्स करायला लागतो. एक मात्र नक्की सांगते की व्यवसायासाठी घर तुटता कामा नये. ती जबाबदारी तुम्हाला पूर्ण करायलाच हवी आहे आणि ती पूर्ण केली तर घरातली शांतता, आनंद तुम्हाला व्यवसाय करायला अजून प्रोत्साहित करतो. मंगलमच्या व्यवसायातून पैसा, नाव सगळं मिळालं असेल, पण मला जर सगळ्यात काय मिळालं असेल तर असामान्य लोकांच्या मंगलममध्ये लागलेली पावलं आणि त्यांचं प्रेम. त्याच्यात सगळ्यात पहिलं नाव देईन मी आशा भोसलेंचं, की ज्या रेग्युलर माझ्याकडे येत राहिल्या, माझ्या घरच्यासारख्या राहिल्या, माझ्या घरी पण येत राहिल्या. आणि त्यांच्याकडनं मी हे शिकले की मोठेपण हे मिरवायचं नसतं. इतक्या साध्या, इतक्या सरळ आणि इतक्या खरोखरच असामान्य स्त्री आहे ती. त्याच्यानंतर थर्मॅक्सच्या अनु अग्गा, म्हणजे नावं तर खूप आहेत, पण ह्या लोकांच्या ज्या भेटी झाल्या किंवा ज्या लेव्हलवर मी त्यांना भेटत गेले आणि त्यांच्या फॅमिलीतली एक झाले, हे माझ्यासाठी मला वाटतं सगळ्यात मोठं धन आहे की ज्यांना भेटणं मला दुरापास्त होतं किंवा ज्यांच्याकडे जाणंही मला शक्य नव्हते, असे अनेक. म्हणजे मला आठवतं काश्मीरचे त्यावेळेला पाटणकर म्हणून मेजर जनरल काय पोस्ट आहे मला माहिती नाही, ते म्हणजे मी त्यांच्या घरातली आणि असं ते आमचे रिलेशन्स होते. म्हणजे त्यांचं दिल्लीला पोस्टिंग असताना त्यांच्या मुलाचं का मुलीचं लग्न होतं, त्यांनी मिसेसला सांगितलं आपण पुण्याला जायचं आहे आणि तिथे सगळी खरेदी करायची आहे. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत की हजारो लाखो दुकानं आहेत आणि तरी मंगलममध्ये यांची पावलं वळली, याचं कारण फक्त माझ्या साड्या नव्हत्या. आणि हे मी संदेश म्हणून सांगेल की तुमचं ॲटिट्यूड, तुमचं प्रेझेंटेशन आणि तेही नकली असता कामा नये, कस्टमर मिळवण्यासाठी नाही आहे, ते आतून तुम्हाला ते जर आलं तर ते ग्राहक तुम्हाला खरंच कायम टिकवतो. आणि व्यवसायाची दुसरी सफलता, कधीही कधीही ग्राहकाला एक रुपयाचं पण फसवू नका.
हे तर मी सगळ्यांना सांगते, ते कुठलंही प्रॉडक्ट असो, तुमच्या लक्षात आलं की हे चुकीचं आहे, हे गेलं आहे, तर ते परत मागवा, ते परत घ्या तुम्ही, पैसे गेले तरी चालतील. पण यशस्वीमध्ये तीन गोष्टी पाहिजेत की ज्या मी मगाशी सांगितलं की तुमच्या व्यवसायाशी तुमची इमानी पाहिजे, तुमच्या ग्राहकांशी तुम्हाला प्रेम आणि सच्चाई त्याला दिसली पाहिजे तुमच्या व्यवसायातली. आणि तिसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, सातत्याने व्यवसाय जर वाढवायचा असेल तर ती सातत्य टिकवण्यासाठी एकदम उडी मारू नका, स्लो स्लो वर गेलात तर ते शिखर तुम्हाला गाठता येतं. Thank you.
सल्ला तुम्ही आज दिलाय की घर, वर्क आणि होम आणि पर्सनल, प्रोफेशनल सगळं बॅलन्स करायचं आहे. कुठलीही गोष्ट कुठल्याही गोष्टीसाठी सुटू द्यायची नाही आहे. खूप मोलाचा सल्ला तुम्ही दिलाय. मंगल मॅम, तुम्ही आज इथं आलात आणि MLAच्या ग्रुपसाठी, MLA ग्रुपसाठी, आमच्या यूट्यूब व्ह्युअर्ससाठी तुम्ही एवढी छान इंटरव्ह्यूज दिलाय, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Thank you. आणि मी मेंबर नसताना मला बोलवलं आहे, खरं म्हणजे सगळ्याच तरुण तरुणीमध्ये मला बोलवल्याचा मला आनंद वाटतो.
<laughs> Thank you.
<laughs>